जिल्ह्यात 150च्या वर म्युकरमायकोसिसचे रुग्ण आढळून आले आहेत. त्यात कोरोना उपचारानंतर बरे झालेल्या मधुमेही रुग्णांचे प्रमाण अधिक आहे. स्टेरॉइड व औषधांच्या अतिवापराने रक्तशर्करा वाढून बुरशीजन्य आजार उद्भवत असल्याचा तज्ज्ञांचा निष्कर्ष आहे. या पार्श्वभूमीवर इंजेक्शन व औषधांचा अतिमारा टाळणे व रुग्णांची मेडिकल हिस्ट्री लक्षात घेऊन त्यानुसार उपचार होण्याची गरज आहे. तशी खबरदारी सर्व डॉक्टर व रुग्णालयांनी घ्यावी, असे आवाहन वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे.
आज आपण ज्या एका नवीन एपिडेमिक म्हणजे म्युकरमायकोसिस हा कोविडमधला जो एक नवीन एपिडेमिक तयार झाला आहे, त्याला आपण झुंज देत आहोत. हा आजार ज्या पेशंट्सला कोविड होऊन गेलेला आहे किंवा सारी होऊन गेलेला आहे आणि ज्या पेशंट्सचं शुगर लेवल, मधुमेह हे प्रमाणाबाहेर वाढलेलं आहे, अशा पेशंटलाच होतो. सगळ्या कोविड पेशंटनी घाबरून जायची गरज नाही आहे. जे हायरिस्क पेशंट आहेत, हायरिस्क पेशंट म्हणजे ज्यांना कोविड होऊन गेलेला आहे व ज्यांचं मधुमेह प्रमाणाबाहेर वाढलेला आहे, अशा पेशंटला आपण हायरिस्क पेशंट म्हणू शकतो. व अशा पेशंटनी कमीत कमी कोविड होऊन गेल्यानंतर 1.5 ते 2 महिन्यापर्यंत त्यांचं शुगर लेवल अत्यंत कंट्रोल राहिलं पाहिजे, याची जबाबदारी त्यांची स्वतःची सुद्धा असते. हे हायरिस्क पेशंट ज्यांना कोविड होऊन गेलेलं आहे त्यांनी त्यांची शुगर लेवल रोजच्या रोज मोजणं त्यांच्या स्वतःसाठी अत्यंत फायदेमंद आहे. त्यांनी स्वतःची शुगर लेवल एक दर दिवसाला किंवा एक दिवस आड त्यांनी जर मोजली आणि ही जर शुगर लेवल 180 किंवा 200च्या वर असेल तर आधीप्रमाणे याला निग्लेक्ट करू नये, याच्याकडे दुर्लक्ष करू नये. त्वरित आपल्या फिजिशियन डॉक्टरकडे जाऊन हे मधुमेह कंट्रोल जर केलं तर या आजाराला आपण नक्कीच प्रिव्हेंट करू शकतो. जर हा आजार आपल्याला आढळला तर सर्वात पहिल्यांदा याला समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. याची लक्षणं म्हणजे सर्वप्रथम डोके दुखणे, एका बाजूला बधिरता वाटणे, गालाच्या तिथे दुखणे, डोळा भारी वाटणे, दातांच्या तिथे भारी वाटणे, दात हालू लागणे, नाकातून रक्त येणे किंवा नाकातून सर्दी सदृश पससारखं पाणी येणे, अशा प्रकारची कुठलीही लक्षणं आपल्याला आढळली ज्यांना कोविड झालेला आहे व ज्यांचं मधुमेह वाढला आहे अशा पेशंटला फक्त अशा प्रकारची लक्षणे जर का आढळली तर त्वरितरित्या आपल्या कान नाक घशाच्या डॉक्टरांकडे जाऊन नेझल एंडोस्कोपी म्हणजे दुर्बिणीद्वारे नाकाचा तपास जर करण्यात आला तर हा आजार अत्यंत सुरुवातीच्या लक्षणांमध्ये पकडला जाऊ शकतो. आणि जितका हा आजार आधी पकडला गेला तितकाच हा आजार आपल्याला लवकर नियंत्रणात आणता येतो. हा आजार जर वाढला तर हा आजार वाढून तुमच्या हिरड्यांकडे जाऊ शकतो, जबड्याकडे जाऊ शकतो, तुमच्या डोळ्यांकडे जाऊ शकतो, सगळं सायनसेसमध्ये जाऊ शकतो व हा आजार वाढला तर मेंदूकडे सुद्धा जाऊ शकतो. जर जितका हा आजार वाढला तितकं ऑपरेशनद्वारे या आजाराला काढावं लागतं. जो भाग खराब झालेला आहे, निष्कामी झालेला आहे, निष्क्रिय झालेला आहे, त्याला काढावं लागतं. त्याच्यामुळे काही ना काही पेशंटला भविष्यातही याचे परिणाम भोगावे लागू शकतात. जसे नाकामध्ये जास्त खिपला तयार होणे, नाकामध्ये पाणी न येणे, डोळ्यातून पाणी येत राहणे, हे सगळे कंडिशन्स पेशंटला भविष्यातही फेस करावे लागू शकतात. त्याच्यामुळे सर्वप्रथम डॉक्टरांकडे जाऊन, कान नाक घशाच्या डॉक्टरांकडे जाऊन जर नेझल एंडोस्कोपी व आतमध्ये काही आढळल्यास त्याची बायोप्सी हे जर करण्यात आलं तर हा आजार अत्यंत कमी प्रमाणात पकडला जाऊ शकतो. हा आजार जर वाढला असेल तर हा कुठपर्यंत वाढला आहे हे माहीत करून घेण्यासाठी MRI with contrast हे करणं अत्यंत आवश्यक आहे. काही काही लोक CT scan करून डॉक्टरांकडे येतात. CT स्कॅनमध्ये फक्त सायन्युसायटिस आहे हेच डॉक्टरांना कळू शकतं, परंतु हे फंगस असलेलं सायन्युसायटिस आहे की साधं सायन्युसायटिस आहे हे CT स्कॅनद्वारे करणं शक्य नाही. तर कृपया CT scan न करता MRI with contrast म्हणजे इंजेक्शन घेऊनच MRI काढायचा. नुसतं MRI काढून सुद्धा हा आजार कुठपर्यंत पसरलेला आहे हे कळत नाही. त्याच्यामुळे हे जर करण्यात आलं तर आपल्या पेशंटचे पैसे अननेसेसरीली वेस्ट होतात. सर्वप्रथम कान नाक घसाच्या डॉक्टरांकडे जाऊन नेझल एंडोस्कोपी व त्यांनी जर सांगितलं तर MRI scan हे करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि सर्व पेशंटनी घाबरून जाण्याची गरज नाही. तुम्हाला जर कोविड असेल, तुम्हाला जर अनियंत्रित शुगर वाढली असेल किंवा तुम्हाला मी आत्ता सांगितलेल्यापैकी काही लक्षणं असतील तरच डॉक्टरांकडे जावे, अन्यथा या आजाराला खूप घाबरण्याची गरज नाही. लवकर पकडण्यात आला तर हा आजार संपूर्णपणे बरा होऊ शकतो, परंतु याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आले तर हा आजार वाढू शकतो व आपल्या प्राणाला सुद्धा घातक राहू शकतो.
जिल्हा प्रशासन व Amravati महापालिकेमार्फत कोरोना उपचार प्रोटोकॉल व म्युकरमायकोसिस आजारासंबंधी डॉक्टरांची कार्यशाळा बचत भवनात झाली. आरोग्य तज्ज्ञ doctor Praful Kadu, doctor Ajay Daphade, doctor A T Deshmukh, doctor Vijay Baktar, कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर क्षितिज पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी कार्यशाळेत मार्गदर्शन केले.
सध्या आपण Amravati मध्ये कोरोना महामारीच्या स्थितीतून देशाच्या स्थितीसोबत आपणही त्यामध्ये भरडले जात आहोत.
कोरोना हा आपल्याला प्रिव्हेन्शन करायचं आहे आणि तिसरी लाटी येण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे, पण ते होऊ न देणं हे बरंचसं आपल्या हाती आहे. त्याकरता काही प्रतिबंधक उपाय आपल्याला करायचे आहे. त्यामुळं ज्यांच्याही घरी कोरोनाचा रुग्ण पॉझिटिव्ह आला असेल त्या सर्वांनी त्यांच्या घरच्या इतर सदस्यांनी आपली कोरोनाची टेस्ट करून बघावी, करून घ्यावी. आणि यांनी असं होईल की पॉझिटिव्ह रुग्णाला त्यांना इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन किंवा घरामध्ये आयसोलेशन करून त्यांना वेगळं करता येईल, जेणेकरून त्यापासून अधिक लोकांना त्याचा प्रादुर्भाव होणार नाही. जे निगेटिव्ह आहे त्यांनीसुद्धा आपल्या घरामध्ये सोशल डिस्टन्सिंग, आयसोलेशन जवळपास 7 दिवस मेंटेन करावं, जेणेकरून तो आजार इतरांपर्यंत पोहोचणार नाही. जो रुग्ण आहे, माइल्ड केस असेल तर त्याला होम आयसोलेशन करून व्यवस्थित त्याची व्यवस्था घरी करून त्याला उपचार करता येतो, जेणेकरून हॉस्पिटल उपचारावर येणारा ताण आणि खर्च त्या कुटुंबाचा आणि सरकारचा सुद्धा बचत होईल. ज्यापेक्षा अधिक सिरियस रुग्ण आहे त्यांना हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर त्यांना हॉस्पिटल आपल्या ICMRच्या प्रोटोकॉलप्रमाणे उपचार करणारच आहेत. आपल्याकडे आज जी स्थिती आहे Amravati शहरामध्ये याचा प्रादुर्भाव थोडाफार कमी झाला आहे, परंतु खेडे विभागातून जिथे लोक वाड्यामध्ये एकत्रीकरण करून राहतात आहे तिथे अजूनही सोशल डिस्टन्सिंग पाळल्या जात नाही आणि त्यामुळं मास्कचाही वापर होत नाही. त्यामुळं कोरोनाच्या रुग्णांची संख्या अत्यंत वेगाने वाढत आहे. दुर्दैवाने नमूद करावंसं वाटतं की हे लोक तिथल्या फॅमिली डॉक्टरकडे आधी साहजिकच औषध घेतील, त्यानंतर ते तालुका किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी उपचाराला येतात आणि या दरम्यान त्यांचा महत्त्वाचा 8 ते 10 दिवस जेव्हा त्यांना अँटीव्हायरलची औषधं देऊन उपचार करायचा असतो तो पिरियड, तोही वेळ निघून गेलेली असते. त्यामुळं खेड्या विभागातील हे जे रुग्ण आहे हे लेट रिपोर्टिंग होत आहे, त्यामुळं त्यांना कॉम्प्लिकेशन्स अधिक होत आहे, त्यामुळं त्याच्यामध्ये हॉस्पिटलची कॉस्ट वाढते, औषधाचा खर्च वाढतो, त्यांना जास्त आजाराचे लक्षणं सहन करावी लागतात आणि मृत्यूदरही त्यांच्यामध्ये जास्त प्रमाणात आढळून येत आहे. हे टाळण्याकरता अशा रुग्णांनी सोशल डिस्टन्सिंग, मास्कचा वापर करणे ह्या गोष्टी त्रिसूत्री ज्या आपण म्हणतो ह्या वापरणं आवश्यक आहे. आता या पॅन्डेमिकमध्ये, महामारीमध्ये आपण बघतो आहे एक दुसरं एपिडेमिक आपण बघतो आहे म्युकॉरमायकोसिस. हा म्युकॉरमायकोसिस एकटाच नाही, हा म्युकॉरमायकोसिस फंगल इन्फेक्शनमुळे होतो. यामध्ये काही रुग्णांना बॅक्टेरियल इन्फेक्शन्स पण होत आहे. तर सर्वच डोळा खराब झालेले किंवा चेहऱ्यावर सूज येणारे, डोकंदुखी अशी लक्षणं असणारे जे लोक आहे यांनी आपल्याला सायनसचं बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा म्युकॉरमायकोसिस तर नाही याच्याविषयी शहानिशा तज्ज्ञ डॉक्टरांकडून जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर डॉक्टरांकडून सरकारी रुग्णालयातून करावी.
शासकीय सेल सुविधा याकरता उपलब्ध आहे, मार्गदर्शन उपलब्ध आहे, त्याचा जरूर लाभ घ्यावा. अशा प्रकारचे जी लक्षणं आहे मी नमूद करू इच्छितो की एका बाजूला होणारी डोकेदुखी, डोळ्याच्या बाजूला होणारे दुखणे, डोळ्याच्या खालचा किंवा डोळ्याच्या सभोवतालचा भाग जर लाल येत असेल, कालांतराने तो काळा पडू शकतो, डोळा अधू होणे किंवा दृष्टी कमी धुसर धुसर झाल्यासारखी वाटणे, अशी कुठलीही लक्षणं, नाक कोरडे होणे किंवा नाकातून पू किंवा नाकातून स्राव वाहणे अशी लक्षणं दिसल्यास म्युकॉरचा हा संसर्ग असू शकतो आणि त्याप्रमाणे तज्ज्ञांचा सल्ला ताबडतोब घ्यावा. सर्वच अशी लक्षणं असलेली लोकं ही म्युकॉरमायकोसिस किंवा फंगल ब्लॅक फंगसमुळे नसतात. बरेचसे यातले 30-40% रुग्ण हे बॅक्टेरियल इन्फेक्शन सायनोसायटिसचे सुद्धा असतात. त्यामुळे यांचा CT scan nasal सायनसेसचा किंवा MRI scan जर नेझल सायनसेसचा केला तर एक 3 ते 5 हजारामध्ये याचं निदान इन्व्हेस्टिगेशन होऊ शकतं. नाक कान घशाच्या तज्ज्ञाकडून नेझल एंडोस्कोपीसारख्या तपासण्या ज्या अगदी सोयीस्कररित्या होऊ शकतात आणि आपल्या फॅमिली फिजिशियनचा सल्ला घेऊन त्याकरता योग्य ते अँटीबायोटिक्स जर ते बॅक्टेरियामुळं असेल तर, आणि जर ब्लॅक फंगसमुळं असेल तर अँफोटेरिसिन बी या अँटीफंगल औषधाचा वापर करून त्याचा उपचार करावा. अँफोटेरिसिन बी औषध हे महागडे आहे, तसंच ते दुष्परिणाम निर्माण करणारं औषध आहे, त्यामुळे ती वेळ आपण येऊ देऊ नये, त्याकरता आपण खबरदारी घेणं आवश्यक आहे. मास्क वापरताना विशेषतः खेडेभागातील आता शेतमजुरांना काळजी घ्यायची आहे की मास्क हा जर सतत घामाने ओला होत असेल तर त्यामध्ये जी आर्द्रता किंवा ह्युमिडिटी आहे त्यामुळं हा ब्लॅक फंगस वाढायला मदत होते. ती कोरडी ओली झालेली हवा जर घशामध्ये जात असेल तर म्युकॉरचा प्रादुर्भाव होऊन त्यामुळं एकदा ते म्युकॉर जर सुरू झालं तर म्युकॉर हा ब्लॅक फंगस हा संधिसाधू आहे, त्यामुळं त्याला जर ओलसरपणा घशातला मिळाला, त्या रुग्णाला जर कोविड झालेला असेल, त्याची इम्युनिटी प्रतिकारशक्ती कमी झालेली असेल, स्टिरॉइड्स मिळाल्यामुळे जर त्याची शुगर वाढलेली असेल आणि आपण ती शुगर जर चेक केलेली नसेल तर या तीन गोष्टीमुळं हा ब्लॅक फंगस तुम्हाला संधिसाधू असल्यामुळं तो तुम्हाला त्याचं इन्फेक्शन करेल आणि एकदा हे संधिसाधू ब्लॅक फंगस तुमच्या शरीरात गेलं तर त्याचं निर्मूलन करणं हे कोरोनापेक्षाही फार कठीण उपचार आहे, हे मी आवर्जून इथे सांगू इच्छितो. म्हणजे कोविडमधून वाचला आणि म्युकॉरमुळे जर आपला डोळा किंवा चेहऱ्याचा अर्धा भाग गमावून बसला अशी दुर्दैवाची स्थिती येऊ जायची नसेल तर आपणच मास्कची स्वच्छता, मास्क कोरडा असला पाहिजे, रोज सकाळ संध्याकाळ कोमट पाण्याने थोडंसं मीठ टाकून गुळण्या करा, नाक साफ करून घेत चला आणि ब्लॅक फंगस होणार नाही त्याची लक्षणे आढळल्यास तज्ज्ञांकडून सल्ला घ्या आणि या आजारापासून आपला जास्तीत जास्त प्रमाणात बचाव करावा.
एकदा त्याचा प्रादुर्भाव झाल्यास आम्ही आपल्या सेवेला आपला उपचार करण्यास तत्पर आहोतच.
जिल्हाधिकारी शैलेश नवाल, महापालिकेचे आयुक्त प्रशांत रोडे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम, डॉक्टर विशाल काळे आदी या कार्यशाळेत उपस्थित होते.
कोविड आणि म्युकरमायकोसिस याबद्दल जे चर्चा सत्र आयोजित केलं होतं, त्याच्यामध्ये आम्ही सुरुवातीला कोविड 19च्या मॅनेजमेंटमधले ज्या तफावती आहेत आणि जो ट्रीटमेंट प्रोटोकॉल असतो तो कसा फॉलो केला पाहिजे याबद्दल त्याची चर्चा झाली. व त्यानंतर म्युकरमायकोसिस हा जो आता एक नवीन आजार या कोविडच्या अनुषंगाने वाढतो आहे, तर त्याची कारणमीमांसा झाली. त्याच्यामध्ये काय कारणं आहेत, कोविड का एवढ्या प्रमाणात या दुसऱ्या लाटेमध्ये आलेला आहे, यावर पण विस्तृत चर्चा झाली. आणि त्याच्यामध्ये स्टिरॉइड नावाचं जे इंजेक्शन असतं ते आणि अँटीबायोटिकमध्ये जे हायर अँटीबायोटिक्स आपण यूज करतो ते, प्लस त्यांना डायबिटीस असतो आणि त्यांची शुगर ही इन्सुलिनवर बरोबर कंट्रोल न केल्यामुळे म्युकरमायकोसिसचा प्रादुर्भाव वाढला आहे, असं आज या चर्चासत्रात आम्ही डिस्कस केलं, सांगितलं. आणि त्यावर ते कसं प्रिव्हेंट करता येईल, ते कसं आपल्याला त्याचे लवकरात लवकर त्याला आयडेंटिफाय करून त्याची ट्रीटमेंट किती लवकर आपण सुरू करू शकतो यावरसुद्धा विस्तृत चर्चा झाली. त्यामध्ये सुरुवातीचा जो त्याचे लक्षणं जे असतात त्याच्यामध्ये जसं नाक ड्राय होणे, त्याच्यानंतर नाकाच्या बाजूचा भाग लाल होणे, दुखणे, त्याच्यानंतर नाकातून लाल रंगाचं किंवा काळसर रंगाचा द्रव्य बाहेर येणे, डोळ्यामध्ये लाल होणे किंवा डोळा थोडासा बाहेर आल्यासारखा वाटणे, डोकं भयंकर दुखणे, डोळ्यांनी दोन दोन दिसणे, उलट्या होणे किंवा पॅरालिसिस होणे, अशी सगळी लक्षणं राहू शकतात. आणि याची वेळीच जर खबरदारी घेतली तर हे सगळे कॉम्प्लिकेशन आपण प्रिव्हेंट करू शकतो. तेव्हा या चर्चासत्रामध्ये जी काय औषधं योग्य त्या प्रमाणात वापरायला पाहिजे की जेणेकरून आपण म्युकरमायकोसिस या जो आजार, दुर्धर आजार सध्या जो जास्त वाढतो आहे त्याच्यावर कसं काय नियंत्रण मिळू शकू याबद्दल चर्चा झाली.
Vidarbha news bureau, Amravati.